उरणमध्ये रेल्वे सेवा सुरू झाल्यानंतर हजारो नागरिकांचा प्रवास अधिक सोयीस्कर झालाय. कमी खर्चात, कमी वेळेत, सुरक्षित व आरामदायी प्रवासासाठी रेल्वे हीच नागरिकांची पहिली पसंती ठरली आहे. मात्र उरण ते नेरूळ आणि उरण ते बेलापूर या मार्गांवर सुरू असलेल्या मर्यादित लोकल फेऱ्यांमुळे प्रवाशांना दररोज मोठ्या त्रासाला सामोरं जावं लागतंय. या मार्गावर फेऱ्या कमी आहेत आणि वेळाही अनियमित आहेत. त्यामुळे चाकरमानी वर्गाला नेरूळ आणि बेलापूर येथे उतरून पुन्हा दुसऱ्या ट्रेनची वाट पाहावी लागते. परिणामी दाटीवाटीच्या प्रवासातून दमछाक होते आणि कामावर त्याचा परिणाम जाणवतो. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि युवा सेनेच्या वतीने मध्य रेल्वेकडे पत्रव्यवहार करून थेट उरणकडून CSMT Thane आणि पनवेलकडे लोकल सेवा सुरू करण्याची मागणी करण्यात आली आहे. द्रोणगिरी परिसरात सिडकोने बसवलेलं शहर, JNPT बंदर, सेज, ONGC, BPCL, MIDC आणि इतर अनेक कंपन्यांमधून लाखो कामगार दररोज प्रवास करतात. 35 वर्षांपूर्वी स्थापन झालेला न्हावा शेवा बंदर आणि आता अलीकडे सुरू झालेली रेल्वे सेवा व अटल सेतू, जर ही वाहतूक सेवा वेळेवर सुरू झाली असती तर द्रोणगिरीचं प्रगतीचं चित्र काही वेगळंच असतं. म्हणूनच आता तरी वेळ वाया न घालवता उरण ते CSMT Thane आणि पनवेल मार्गावर थेट लोकल सेवा सुरू करावी आणि चालू लोकल फेऱ्यांमध्ये लक्षणीय वाढ करून लाखो प्रवाशांचा प्रवास सुलभ करावा, हीच जनतेची एकमुखी मागणी आहे. The police news bureau, Uran.